संजय राऊत तुम्ही गोमातेला नाही तर सोनिया मातेला मानणारे नेते आहात नरेश मस्के यांचं वक्तव्य संजय राऊत तुम्ही गोमातेला नाही तर सोनिया मातेला मानणारे नेते आहात संजय राऊत कसं आहे ना डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही तसं तुमचं आहे तुम्हाला चांगली भाषा कळतच नाही याच भाषेत तुम्हाला बोललं पाहिजे सनातन हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्व आहे पण घाणीत लोळणाऱ्या तुमच्यासारख्यांनाही कळणार नाही मतांसाठी तुम्ही लाचार झालात गोमातेला कसाईच्या हाती देताना महाविकास आघाडीचे सरकारचे मुख्यमंत्री उभाटा मुख गिळून गप्प होते हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून बसले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारची प्रगतीची घोडदौड सुरू आहे देशात महाराष्ट्र नंबर एक ला मुख्यमंत्री शिंदे फडणवीस आणि अजित पवार ज्या प्रकारे झपाटून काम करताय त्यामुळेच तुमचा जळफळाट झालाय संजय राऊत तुम्ही गोमातेला नाही सोनिया मातेला मानणारे नेते आहात संजय राऊत कसा आहे ना डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही तसं तुमचं झालं आहे तुम्हाला चांगली भाषा कळत नाही त्यामुळे तुम्हाला याच भाषेत उत्तर द्यावं असं वाटतय सनातन धर्मामध्ये गाईला अनन्य साधारण महत्व आहे पण घाणीत लोडणाऱ्या तुम्हाला हे कसं कळणार मतांसाठी आपण लाचार झालेले आहात सुद्धा करायची तेवढी बाकी आहे खुर्चीसाठी तेही तुम्ही करणार आहात यात ते प्रश्नच उरलेलं नाहीये अरे मुला साहेब यांच्याकडे मतांसाठी किती लाचार होणार तुम्हाला गाईचं महत्व कधीच कळणार नाही जेव्हा गाई कसायांच्या हातात जात होत्या तेव्हा आपण खुर्ची करता उभाटाचे मुख्यमंत्री मूग मुख घेऊन गप्प बसले होते महाराष्ट्राच्या प्रगतीचं काय बोलताय तुमच्या काळात काय होतं काहीही झालं नाही आज महाराष्ट्र नंबर एकला देशात आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा जे काम करतायत ना त्यावर आता तुमची जळत आहे तुमची जळते तुम्हाला वाईट वाटत म्हणून अशा पद्धतीत आपण वक्तव्य करताय